हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण नेहमी चिकनपासून बिर्याणी बनवतो, तर आज मी चिकनचा पुलाव बनवणार आहे. तर अगदी साधी, सिंपल आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि जास्त विना त्रासाची आहे. तर त्यासाठी मी गॅसवर एक कुकर गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये साधारणतः 4 चमचे तेल मी गरम करत ठेवलं आहे. यासाठी तेल थोडंसं जास्त लागतं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये घातलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर मी त्यामध्ये 4 तमालपत्र घातलेत आणि लवंग, मिरी, दालचिनी, चक्रीफूल आणि हिरवी वेलची, त्यानंतर जिरं, हे मी सगळे खडे मसाले घातलेले आहेत. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्यांचे तुकडे उभे काप करून घातलेले आहेत आणि हे मीडियम साईजचे 4 कांदे आहेत, ते मी उभे चिरून घेतलेले आहेत. तर आता कांदा आपल्याला छान असा त्या तेलावर परतवून घ्यायचा आहे आणि खडे मसाल्यांचाही छान असा फ्लेवर उतरेपर्यंत आपल्याला हे सगळं परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता कांदा हलकासा मऊ व्हायला लागला आहे आणि कलरही चेंज व्हायला लागलेला आहे. तर आता कांदा परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये घातलेले आहे अद्रक लसूण पेस्ट. तर ही मी 1.5 चमचा घातले. आता आलं लसूण पेस्ट पण आपल्याला कांद्यासोबत परतवून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. तर हे मोठ्या साईजचे 3 टोमॅटो मी अगदी बारीक असे चिरून घेतलेले आहेत. तर आता टोमॅटोचं छान असं तेल सुटेपर्यंत, कच्चा पण जाईपर्यंत आपल्याला आता कांद्यासोबत ते छान परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता तेल सेपरेट असं सुटायला लागले. त्यानंतर हे मी अर्धी वाटी घट्ट दही घातलेलं आहे. तर हे फार असं आंबट नाही आहे, मलाईवाला दही आहे, तर ते मी अर्धी वाटी घातलेलं आहे. आता ते दही आपलं तेलामध्ये फुटू न देता छान असं परतवून घ्यायचं आहे. दही थोडंसं परतवून झालं की नंतर मी त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर घातलेले आहे अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे मी हे धनाजिरा पावडर घातलेले आहे. आता ते थोडंसं परतवून घेतलं की नंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत मिरची पावडर. तर ही तिखट आणि रंगतदार अशी दोन्ही मिळून आहे. तर ते मी 2 चमचे मिरची पावडर घातली. तुम्ही तिखटपणानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. तर आता हे सगळे मसाले छान असे त्या कांद्यासोबत वगैरे परतवून घेतलेत. तर छान अशी आपली ती एक ग्रेव्ही तयार झाली. नंतर त्यामध्ये मी हे साधारणतः 300 ग्रॅम हे चिकन आहे. तर ते चिकन छान स्वच्छ असं धुवून नंतर मी ते या ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे आणि ते आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. तर हे मी आपल्या पुलावसाठी लागेल, म्हणजे राईसलाही होईल इतपत असं जास्त मीठ घातलेलं आहे, म्हणजे चिकनही शिजेल आणि पुलावही नंतर आपल्याला मीठ नाही घालावं लागणार, असं मी 2 चमचे मीठ घातले. त्यानंतर हे कडकडीत असं गरम केलेलं पाणी घातलं आहे. तर हे साधारणतः 3 ग्लास पाणी आहे. तर आता ते मी पाणी घालून नंतर आपण कुकर बंद करून त्याची आपल्याला फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे, म्हणजे चिकन आपलं अर्धवट असं शिजेल इतपत. तर आता बघू शकता आपली ही शिट्टी झालेली आहे. नंतर मी गॅस बंद केला आहे एक शिट्टी झाल्यानंतर. आणि आता कुकर गार झाला की मी ओपन केला आहे आणि परत गॅस सुरू केलेला आहे. ते छान असं ढवळून आता आपण त्यामध्ये तांदूळ घालून घेणार आहोत. तर हे बासमती तांदूळ आहेत. तर हे मी अर्धा किलो तांदूळ वापरलेले आहेत. तर ते स्वच्छ असे धुवून मी थोडा वेळ पाण्यामध्ये सोक करत ठेवले होते. आणि आता ते आपल्याला या चिकनमध्ये घालून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून वरून परत एकदा आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर छान असं मिक्स करून झाल्यानंतर मी कोथिंबीर घालून घेतले. आणि आता कुकरचं झाकण बंद करून आपल्याला याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता शिट्ट्या करून झाल्यानंतर मी कुकर थंड करून तो ओपन केला आहे. तर बघू शकता अगदी छान असं साधं सिंपल कमी मसाल्यामध्ये खूप सुंदर असा आपला चिकनचा पुलाव रेडी झालेला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत असं झालेला आहे आणि टेस्ट पण खूप छान आहे. तर आता तो मी सर्व करून घेते. तर हा असाच खायलाही छान लागतो किंवा कोशिंबीर किंवा चिकनचा रस्सा असेल किंवा काय, तर मी फक्त बस कांदा आणि लिंबासोबत घेतलेला आहे खायला, पण खूप छान टेस्ट आहे. तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. तर ही चिकन पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू आपण यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.